संदीप मध्ये येतो.
सॉरी, दिसते ना, सांगा.
ते नाही गेले आमच्या.
भेटून आलात काय?
काय कारण?
नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुका, त्याच्यामध्ये जे काय आम्हाला यश संपादन केलं मिळाले, त्या संदर्भात मुख्यमंत्री महोदयाचे अभिनंदन करण्यासाठी आणि जिल्ह्यातील आमचे सर्व शिवसेनेचे तिन्ही जिल्हाप्रमुख, सर्व उपजिल्हाप्रमुख, सर्व तालुका प्रमुख यांना घेऊन त्या साहेबाच्या भेटीसाठी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही जिल्ह्यातले पदाधिकारी या ठिकाणी आलो होतो. आणि तर माननीय खासदार सलग म्हणजे 3 टर्म बुलढाणा मेहकर मतदारसंघाचं नेतृत्व आमदार म्हणून त्यांनी केलं. काही काळ मंत्री म्हणून जिल्ह्यामध्ये राज्याचं नेतृत्व त्यांनी राज्यमंत्री म्हणून केलं आहे. आणि आता 3 टर्म खासदार म्हणून माननीय खासदार साहेब 7 टर्म विजयाचं आणि ते 3 टर्म आमदार आणि 3-4 टर्म खासदार म्हणून त्या ठिकाणी निवडून आले. आणि आम्हालाही अपेक्षा आहे किंवा विदर्भातून आपल्या शिवसेनेचे एकमेव खासदार त्या ठिकाणी निवडून आले आणि भविष्यामध्ये आपल्या विदर्भामध्ये शिवसेनेचं काम वाढीसाठी आणि माननीय खासदार महोदयाचा विदर्भात आणि मराठवाड्यामध्ये दोन्ही परिसरामध्ये त्यांचा भविष्यामध्ये जर त्यांना मंत्रिपद मिळालं तर त्यांचा फायदा पक्षासाठी या ठिकाणी होऊ शकतो.
साहेब समोर बघा ना.
म्हणून हा एक विनंती करून आम्ही त्यांना माननीय खासदार महोदयाला मंत्रिपद देण्याची मागणी या ठिकाणी केली आणि थोडं सकारात्मक त्यांनी सांगितलं आज बैठक होईल आणि बैठकीनंतर या ठिकाणी निर्णय होईल. आणि आम्हा सर्व जिल्हावासियांना अपेक्षा आहे की निश्चित माननीय खासदार साहेबाला मंत्रिपद या ठिकाणी विस्तारावर मिळेल ही अपेक्षा आहे निश्चित आम्हाला आहे. धन्यवाद.